नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल, महाराष्ट्राची खबरबातमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. नालासोपाऱ्यातील भंडारा आळी येथून सनातन संस्थेशी संबंधित असलेल्या साधक वैभव राऊतच्या मुसक्या आवळल्यानंतर आणखी दोन जणांना ATS ने अटक केली. या दोघांपैकी एकाला nalasopara तर दुसऱ्याला पुण्यातून अटक केली. शरद कळसकर आणि सुधन्वा गोंधळीकर अशी त्यांची नावं असून सुधन्वा हा मूळचा साताऱ्याचा असून त्याचं लग्न झालेलं आहे. त्याला दोन लहान मुली असून त्याचा लहान भाऊ पुण्यात I T क्षेत्रात शिक्षण घेत आहे. या घटनेची माहिती त्याच्या आईवडिलांना मिळाल्यानंतर त्यांना मोठा धक्का बसलाय. पाहुयात ते नेमकं काय म्हणाले.
काय तथ्य आहे की जे आता ह्यांच्याबाबत जे काय आरोप केले जातात त्याविषयी काय सांगाल आपण?
याविषयी एकतर आम्हाला अनभिज्ञ आणि असं काही होऊ शकेल यांच्या हातून असं काही कार्य होणार असेल हे शक्य नाही असं माझ्या म्हणजे वडील म्हणून ठाम मत आहे.
नाही, आता हे अचानक म्हणजे त्यांच्या संपर्कात होते, जे वैभव जे ज्यांचं आहे नालासोपारामधून ज्यांना ताब्यात घेतलं त्यांच्या संपर्कात होते असं बोललं जात आहे.
हां.
तर याविषयी असं तुम्हाला काय आधी बोलण्यात वगैरे काय आलं होतं?
नाही नाही, काही नाही,
अजिबात काय याच्यात,
अजिबात काही नाही,
त्यामुळं असं काही नाही.
असं काही नाही.
असं कधी कुठं जाणं बाहेर वगैरे मुंबईला जाणं वगैरे त्यांचं जास्त करून होतं
नाही नाही नाही, त्यांचं काय असं काहीच नाही.
असं काही झालेलंच
हे काय आहे आता म्हणजे मला तर काही सांगताच येत नाही, पण आम्ही आपलं ठाम म्हणू शकतो की बा आमचा मुलगा काही असं करेल असं नाही आहे. त्यामुळे आता ते जे काय होईल ते पाहत राहणे एवढंच आमच्या हातात आहे.
एक.
क्रांती दिनानिमित्त करण्यात आलेल्या आंदोलनाला अनेक ठिकाणी हिंसक वळण लागल्यामुळे यापुढे रस्त्यावर आंदोलन न करण्याची घोषणा मराठा क्रांती मोर्चानं केली आहे.
क्रांती दिनानिमित्त करण्यात आलेल्या आंदोलनाला अनेक ठिकाणी हिंसक वळण लागल्यामुळे यापुढे रस्त्यावर आंदोलन न करण्याची घोषणा मराठा क्रांती मोर्चाने केली आहे. बाहेरच्या शक्ती घुसल्याने आंदोलनाला हिंसक वळण लागल्याचा दावा त्यांनी केलाय. मराठा समाजाला आणि आंदोलनाला बदनाम करण्याचा हा डाव असल्याचा गंभीर आरोप maratha kranti morcha समितीने aurangabad मध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये केलाय. aurangabad येथे नऊ ऑगस्ट रोजी एम I D C भागातील बंद कंपन्यांची तोडफोड होऊन कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालंय. हे नुकसान करणारे मराठा समाजाचे आंदोलक नव्हते, अशी घटना करणारे दुसरेच असल्याचा दावा यावेळी करण्यात आलाय. अशी घटना घडवणाऱ्यांची सीआयडी चौकशी करावी असंही या पत्रकार परिषदेमध्ये सरकारला सुचवण्यात आलंय. हिंसक आंदोलनाच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर मराठा क्रांती समाजाच्या वतीनं पत्रकारांशी संवाद साधण्यात आलाय. महाराष्ट्राचं नुकसान होऊ नये असा आमचा प्रयत्न असेल, त्यामुळे पुढील आंदोलन संख्येचं नव्हे तर शांततेचं आणि संयमाचं असेल असं मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांकडून सांगण्यात आले.
एक महत्त्वपूर्ण विषय काल आपण बघितला, राज्यामध्ये शांत पद्धतीने आंदोलन चालू असताना काल aurangabad संभाजीनगर येथे वाळूजमध्ये काही गैरप्रकार घडला. सर्वप्रथम जे काही कृत्य Waluj M I D C येथे घडले त्याचा मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो.
छत्रपतींचे मावळे असं करूच शकत नाही, कारण एका ठिकाणी आम्ही ज्यावेळेस घोषणा केली होती की उद्याचा बंद, उद्याचं आंदोलन हे अतिशय शांत पद्धतीने होईल आणि आम्ही शांत पद्धतीने करण्याचा पूर्ण प्रयास केला, परंतु काही वृत्ती त्या ठिकाणी घुसली, काही समाजकंटक त्या ठिकाणी घुसले आणि काही फार मोठा प्रकरण, गंभीर प्रकरण त्या ठिकाणी घडलं. आमची police प्रशासनाला विनंती राहील की याच्यामध्ये सखोल चौकशी झाली पाहिजे आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने या राज्याचे चीफ मिनिस्टर माननीय मुख्यमंत्री यांना विनंती राहील की याच्यामध्ये तात्काळ सी I D चौकशीचे आदेश देण्यात यावे, जेणेकरून सी I D चौकशी झाल्यानंतर दूध का दूध पाणी का पाणी होईल. फक्त खंत याची वाटते, काल त्यांच्या संघटनेच्या वतीने पत्रकार परिषद बघत असताना त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ज्यांना आरक्षणाची जे मागणी करताय त्यांना आम्ही रोजगार देतो हे आम्हाला मान्य आहे. सरकारने सोळा टक्के जरी आरक्षण दिलं तरी बाकीचे सर्व काही रोजगार आम्हाला औद्योगिक क्षेत्रात मिळतात. उलट मराठा क्रांती मोर्चाची याच्या पुढच्या काळामध्ये प्रयत्न राहील की राज्यातले मोठ्यातले
पुन्हा तुम्ही नऊ तारखेला का बंद केलात? जर समाजकंटक घुसतात हे तुम्हाला माहीत असतं होतं तर मग पुन्हा आंदोलन घेण्याची, बंद करण्याची काय गरज?
हा आगीशी खेळ नाही का हो?
नाही, आपला प्रश्न बरोबर आहे की त्या दिवशीचा जो पंचवीस तारखेचा बंद झाला होता, गंगापूर येथे काकासाहेब शिंदे हा हुतात्मा झाला होता, त्यांनी बलिदान दिलं होतं आणि त्या त्यामुळे निषेध करण्यासाठी त्या दिवशी बंद होता. उद्याच्या कालच्या जो बंद झाला त्याच्याबद्दल आपण भावना लक्षात घेतली पाहिजे. दोन वर्षापूर्वी aurangabad संभाजीनगर येथूनच मोर्चाची सुरुवात झाली होती, त्याची नऊ तारीख होती. कोपर्डी येथे जी घटना घडली अशी वृत्ती समाजात राहू नये याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथेही मोर्चा केला, मागच्या वर्षी मुंबईलाही मोर्चा केला, त्यातही आमच्या प्रमुख मागण्या होत्या आणि कालही आम्ही या ठिकाणी शांततेत करण्याचा प्रयत्न केला. जी वृत्ती तशी घुस घुसती आहे, हिंसक वृत्ती जी घुसली आहे त्याला निषेध करण्यासाठीच आम्ही आज या ठिकाणी बसलोय आणि कदापि कुठलाही आमचा संबंध नाही, कधीही आम्ही अशा वृत्तीला थारा देणार नाही, आम्ही यांच्यासोबत राहणार नाही. त्यांनी प्राप्त करावे police प्रशासनाने.
यापुढे मराठा समाज रस्त्यावर आंदोलन करणार नसल्याची मोठी घोषणा यावेळी करण्यात आली. पंधरा ऑगस्टपर्यंत मराठा समाजाच्या निरपराध कार्यकर्त्यांवरील गुन्हे मागे घेतले नाहीत तर आत्मक्लेश आणि चूलबंद आंदोलन करू आणि नंतर तालुका जिल्हा स्तरावर साखळी पद्धतीने चक्र उपोषण करू असा इशारा देखील यावेळी मराठा समाजाकडून देण्यात आलाय. aurangabad हून निलेश रोठे, Maharashtra One.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी बंद दरम्यान बंदोबस्त करणाऱ्या पोलिसांनी महिलांना अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याचा आरोप आंदोलक महिलांनी केला आहे.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी गुरुवारी बंद दरम्यान बंदोबस्त करणाऱ्या पोलिसांनी महिलांना अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याचा आरोप आंदोलक महिलांनी केला आहे. beed तालुक्यातील घाटसावळी येथे लोकशाही मार्गाने ठिय्या आंदोलन करणाऱ्या आंदोलकांनी रस्ता अडवला असताना गोंधळ सुरू झाला. यावेळी पोलिसांनी लाठीचार्ज केला. मात्र आंदोलन संपल्यानंतर गावातील घरात घुसून आंदोलकांना बेदम मारहाण करत घरातील महिलांना पोलिसांनी अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याचा आरोप महिलांनी केला आहे. याबाबत police अधीक्षक यांना तक्रार देण्यात आली असून महिला आयोगाकडे दाद मागणार असल्याचं महिला सांगत आहेत.
हा, ते आले आमच्या कवाडाला धक्के मारले त्यांनी. ते म्हणले तुमच्या घरामध्ये कोण आहे? आमच्या घरामध्ये म्हणलं आमची मुलगी घरामध्ये. ते म्हणले का मग घर लावलंय, उघडा घर. नाही म्हणले मुलगी घरामध्ये. तरी म्हणले कवडाला लागले धक्के द्यायला. तर मी म्हणलं का कवडाला काय धक्के देऊ नका, तुम्ही बाहेर या. तरी ते कवडाला धक्के द्यायला आडवे तिडे दोन चार सवाल बोलले, हे झाले. मग तो आम्ही बोलल्यामुळे ते महागारी फिरले. हां, नाही तर तरी बी का धक्केच द्यायचं काम त्यांचं. हो,
काय म्हणत होते ते?
ते काय काय बी शा द्यायचे.
त्यांनी काय नाही पुन्हा शांत झाले, पाणी मागितलं प्यायला, पाणी पिले आणि बाहेर गेले.
हो, आम्ही पाणी पिले, दोन शे दिले आणि बाहेर लगेच मी पोरगी बघितली त्यांनी.
पोरगी बघितली बाळातीन घरात,
हो,
अच्छा, आता काय मागणी तुमची?
काय मागणी आता हेच आता हो.
त्याच्यावर कारवाई व्हावं, दुसरं काय.
बंदप्रमाणेच घाटसावळीमध्ये सुद्धा घाटसावळीकरांनी बंद पाळला. बंद पाळल्याच्या नंतर त्या त्या ठिकाणी काही वैयक्तिक शिरडोळे, शेख आणि सानप हे तीन police police कॉन्स्टेबल त्या ठिकाणी आले होते. त्यांनी जाणीवपूर्वक जातीवाद करून मराठ्यांच्या घरामध्ये घुसून मराठ्यांच्या महिलांना तुम्ही बाहेर या, आम्ही सुद्धा आम्ही चार दिवस झालं घरांच्या घराच्या बाहेर येतं, आता आता तुमच्याकडे आम्हाला यायचं आहे, तू असं जातीवाचक आणि विनयभंग करणारे शब्द त्यांनी अर्वाच्य भाषेमध्ये वापरलेले आहेत. त्यांच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे. आम्ही मानतो पोलिसांनी त्या ठिकाणी लाठीचार्ज केला. आम्ही आम्हाला पोलिसावर कसल्याही प्रकारचं इतर कुणावर कसल्याही प्रकारचं हे नाही, फक्त ज्यांनी जाणीवपूर्वक मराठा नाव घेऊन मराठ्यांनी तुम्हाला आरक्षण पाहिजे का म्हणून जाणीवपूर्वक ज्यांनी मारहाण केली, घरात घुसून मारहाण केली, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई लवकरात लवकर करावी. आम्ही एस पी साहेबांना भेटून आत्ताच तीन दिवसाचं त्यांना कारवाई कारवाईमध्ये त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तीन दिवसामध्ये जर कारवाई नाही झाली तर पूर्ण नावंडी सर्कलमधले जेवढे गाव आहेत तेवढ्याच गावामधील महिला बाळा लेकरा बाळासहित आम्ही उपोषणाला त्या ठिकाणी police स्टेशनवर बसू, तीव्र आंदोलन करू, एवढं बोलतो.
नाव सांगा.
भाऊसाहेब डावकर.
हा, काय झालं होतं ताई आणि कशा पद्धतीने काल पोलिसांनी वागणूक दिली?
त्यांनी आम्हाला धक्काबुक्की केली. आम्ही रोडवर थांबलो होतो, लेकरांचं बघायला आलो होतो, आम्हाला काही माहीत नव्हतं. पण ते आल्यामुळं मग आम्ही लेकरं पळाले बाजूला आणि आम्ही रोडवर थांबले. ते म्हणले बाजूला व्हा, बाजूला व्हा म्हणले. आम्हाला त्यांनी धक्काबुक्की केली. आमच्या घराने शिरले लेकरं बघायला. आम्हाला लेकरांचं काहीच मान्य नाही, काही केलं तरी. पण आम्हाला त्यांनी घाण घाण शिव्या दिल्या. बाराची म्हणले रोडवर ये, तुला आरक्षण पाहिजे का, तू मराठा आहेस का, तू रोडवर ये ना, मग तुला आरक्षण देतो. ते काय घाण घाण बोलले ते तुम्हाला आम्हाला सांगता सुद्धा येणार नाही, इतकं बोलले ते आम्हाला.
आता काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी फक्त त्यांच्यावर कारवाई हो, तिघा जणांवर.
कारवाई व्हावं त्यांच्यावर.
आणि अजून ह्यांच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही डबल रस्ता रोको करणार, महिला करणार आता.
काल असं वातावरण हिंसक बनत गेलं की अशी अतिशय शांत शांततेत वातावरण चालू होतं. म्हणजे शांतमय वातावरण असताना देखील पोलिसांनीच या हिंस ह्याला हिंसक बनवण्याचा प्रयत्न केला असं मला म्हणावेसे वाटते. कारण की शांतमय वातावरण असताना देखील पोलिसांनी असं करायला नव्हतं पाहिजे. त्यांनी सांगितलं की रस्त्यावरून बाजूला व्हा, तर सगळे सर्व सर्व युवती वगैरे सर्व महिला रस्त्यावरून बाजूला झाल्या. त्यांनी महिलांना शिवीगाळ केली, हे त्यांच्या कायद्यामध्ये बसत नाही. तर माझं म्हणणं असं आहे की त्यांनी ड्युटी करून करायला पाहिजे होती, परंतु घरामध्ये कोण आहे, पेशंट आहे की नाही याची सुद्धा दक्षता घ्यायला पाहिजे.
आता काय मागणी?
ते काल तर आरक्षण होतं, पोरं बसले होते, हे मान्य आहे आम्हाला, पण आम्हाला बायाला शिव्या द्यायचे कारण काय होतं त्याचं? पोलिसांनी शिव्या दिल्या, ते कशाला आले? ते थांबव थांबवीला आले ना, मग त्यांनी शिव्या द्यायला नाही पाहिजे त्यांना. मी खाली रस्त्याच्या खाली उभी असताना त्यांनी रस्त्यावर गाडी थांबव थांबवून ड्रायव्हरला थांबायला लावली आणि मग तो ये थेरडे तुला आरक्षण पाहिजे ना, ये पुढं चल ना आता, का बसली मागं म्हणे. तर मी खाली बघून माघारी फिरले, कारण की माझ्यापाशी कुणीच नव्हतं ना.
या तक्रारीत शिवीगाळ करणाऱ्या पोलिसांचे तत्काळ निलंबन करा, अन्यथा आम्ही आमरण उपोषण करू असा इशारा देखील महिलांनी दिला आहे. यामुळे पोलिसांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. याबाबतीत दोषींवर कायदेशीर कारवाई केली जाईल अशी माहिती बीडचे police अधीक्षक जी श्रीधर यांनी दिली आहे. बीडवरून सुरेश जाधव, Maharashtra One.
गटारी असल्यामुळे कल्याण डोंबिवलीत खड्डे भरणीचं काम बंद आहे असं धक्कादायक आणि अजब विधान KDMC आयुक्त govind bodake यांनी केलंय. KDMCच्या झालेल्या महासभेत नगरसेवकांनी प्रशासनाला खड्ड्यावरून धारेवर धरल्यानंतर त्यांनी हे विधान केलंय.
कल्याण डोंबिवलीत खड्डे आणि खराब रस्त्यांमुळे अनेक अपघात झाले असून आतापर्यंत पाच बळी गेले आहेत. यावरून KDMCच्या मागच्या महासभेत प्रचंड गदारोळ झाला होता. शेवटी ही महासभा तहकूब करण्यात आली. ही तहकूब महासभा पुन्हा सुरू झाली असून या सभेत पुन्हा एकदा सगळ्याच नगरसेवकांनी प्रशासनाला धारेवर धरत खड्डे भरणी सुरू नसल्याचा आरोप केला. त्यांना उत्तर देताना आयुक्तांनी आज गटारी असल्यानं काम बंद असल्याचं अजब आणि धक्कादायक कारण दिले. महासभा तहकूब झाल्यावर माध्यमांशी बोलताना त्यांनी पुन्हा एकदा हेच कारण देत अकलेचे तारे तोडलेत.
मात्र गेले आठवडाभर जे पाऊस नव्हता, ऊन सुद्धा पडलं होतं, त्या तेव्हा पण खड्डे बुजवले गेले नाही. काय सांगाल याबद्दल?
नाही नाही खड्डे बुजवण्याचं काम ही कंटिन्युअस चालू आहे, असं काय भाग नाही. मध्ये एक काही वार्डामध्ये फक्त ट्रॅफिक हेवी ट्रॅफिक बंद होती, त्याच्यामुळं बंद होतं काम. पण सगळ्या वार्डामध्ये काम चालू आहे. फक्त आज गटारीमुळं काय लेबरचा प्रॉब्लेम असल्यामुळे बंद आहे, पण कंटिन्युअसली काम चालू आहे.
या महासभेत सुरुवातीला विरोधी पक्षात असलेल्या मनसेनं सत्ताधारी पक्षावर जोरदार हल्ला चढवलाय. मागील सभेत राजदंड पळवणारे मनसे गटनेते प्रकाश भोईर यांचं महापौरांनी एका महासभेसाठी निलंबन करत असल्याची घोषणा केली. यावरून मनसेनं शिवसेनेला धारेवर धरत सभागृहात ठिय्या आंदोलन करणाऱ्या उपमहापौर उपेक्षा भोईर यांचंही निलंबन करण्याची मागणी केली.
दरवर्षी खड्ड्यांविषयी तीच बोंबाबोंब होते, वेळेवर त्यांचे टेंडर निघत नाहीत आणि मग खड्डे पडले जातात. पाऊस खूप पडल्यानंतर सगळीकडे नागरिकांना हाल सोसावे लागतात.
आणि हे अधिकारी गेंड्याच्या कातडीचे झाले आहेत, त्यांची मानसिकता नष्ट झालेली आहे काम करण्याची. त्यांना काम करायचं नसेल तर त्यांना व्हॉलेंटरी रिटायरमेंट देऊन त्यांना घरी पाठवावं आणि त्यांच्या जागी चांगले अधिकारी, चांगल्या उमेदीचे अधिकारी आणून नगरपालिकेचा कारभार सुरळीत करावा असे मी आयुक्तांना आदेश केलेले आहेत. ही आमची सर्व नगरसेवकांची मागणी आहे, कारण हे त्याशिवाय महानगरपालिकेचा का चांगली कामं होणारच नाहीत, कारण त्यांच्याकडे जिद्द आणि काम करण्याची क्षमता नसेल तर त्यांना घरी बसवावं.
या महासभेत सत्ताधारी शिवसेनेनेही प्रशासनावर हल्ला चढवलाय. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना काम करण्याची इच्छाच राहिली नसून केवळ पाट्या टाकण्याची कामे होत आहेत. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांचा स्वेच्छा निवृत्ती देण्याची मागणी शिवसेनेचे ज्येष्ठ नगरसेवक रमेश म्हात्रे यांनी केली. शिवाय यापुढे गळ्यात पाटी घालून सभागृहात येण्याचा इशाराही त्यांनी दिलाय.
आयुक्तांनी मागच्या वेळेस पंधरा दिवसात खड्डे बुजवतो असं आश्वासन दिलेलं होतं. शासन करते तर पूर्ण घाबरले, कारण त्यांचा भोंगळ कारभार आहे. आणि मग यासाठीच मी सभागृहात नको म्हणून मला त्यांनी आज निल निलंबित केलेलं आहे. शिवसेना आणि बी जे पीनी नेहमीप्रमाणे टॉम अँड जेरीचा खेळ खेळून नागरिकांशी हा खेळलेला आहे, कारण त्यांनी एवढं आठ दिवस आता चांगली उघड पडून सुद्धा त्यांनी खड्डे बुजवलेले नाहीत आणि ते लपवण्यासाठी मी सभागृहामध्ये सगु तहकुबी मांडलेली आहे आणि त्या तहकुबी माध्यमातून या काहीतरी सभागृहाच्या माध्यमातून प्रशासनाचा आणि शासनाचा समोर आले या भीतीपोटी यांनी मला आज या सभागृहाच्या बाहेर ठेवलेलं आहे.
आयुक्तांनी असं सांगितलं की आज गटारी आहेत, त्यामुळे अ, जे अ, कंत्राटदार आहेत त्यांचे कर्मचारी नाही, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, ते दुर्दैवाची गोष्ट आयुक्त जर अशी स्टेटमेंट देत असतील, कारण कसं आहे, शासनकर्ते नेहमी प्रशासनाला लपवत आलेले आहे एवढ्या दिवसापासून. खऱ्या अर्थाने दोन हजार तेरापासून यांनी बजेट स्पिलओव्हर केला आणि तो परिणाम या आता आलेल्या टर्मच्या नगरसेवकांना भोगावा लागतो आणि या नागरिकांना रस्त्यासाठी भोगावा लागतोय.
गटारी हा काय राष्ट्रीय सण आहे का पण? म्हणजे आयुक्त का असं बोलू शकतात?
नाही, म्हणूनच म्हटलं मी दुर्दैवाची गोष्ट आहे, शासनकर्त्यांना आणि प्रशासनकर्त्यांना नागरिकांच्या जीवितात खेळण्याचा अधिकार दिला कोणी? कारण ह्यांनी यांचा दोघांचाही त्या बजेटवर कंट्रोल नसल्यामुळे आज ही परिस्थिती नागरिकांना भोगायला लागलेली आहे.
या सगळ्यांना उत्तर देताना आयुक्त govind bodake यांनी खड्डे भरणीचं काम सुरू असल्याचं सांगितलंय. मात्र आज गटारी असल्यानं काम बंद असल्याचं अजब कारण देत त्यांनी नवीन वादाला तोंड फोडलंय. आता गटारी हा काही राष्ट्रीय सण नाही किंवा बँक हॉलिडेही नाही, हे बहुधा आयुक्त महोदय विसरले असावेत. मात्र I A S दर्जाच्या अधिकाऱ्याकडून असं बेजबाबदार विधान करण्यात आल्यानं कल्याणमध्ये गेलेल्या पाच बळींचं KDMC प्रशासनाला गांभीर्य नसल्याचंही पाहायला मिळतंय. कल्याण डोंबिवलीहून अतिश भोईर, Maharashtra One.
chandrapur आतील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या warora naka uddanpool आचं काम कंत्राटदारानं अर्धवट सोडल्यानं सहा वर्षापासून तयार होत असलेल्या या पुलानं बांधकाम विभागाची डोकेदुखी वाढवली आहे. शिवाय पुलाचं काम अर्धवट असल्यानं वाहतुकीलाही मोठा त्रास होत आहे. मिळालेल्या अंदाजपत्रकानुसार हे काम परवडणारे नाही असं कारण कंत्राटदाराने पुढे केलंय.
chandrapur शहरातील मध्यवर्ती चौकातील रेल्वे क्रॉसिंगवर पंधरा वर्षापूर्वी uddanpool बांधण्यात आला, पण सदोष असल्यानं अपघातात पन्नासवर बळी गेले.
त्यामुळे उड्डाणपुलाची सुधारणा करण्यासाठी आणि एक नवीन मार्ग तयार करण्यासाठी दोन हजार अकरामध्ये ठाण्यातील अजय मंगलपाल अँड कंपनीला कंत्राट देण्यात आलं. हे कंत्राट सोळा कोटींचं होतं. पुलाचं काम दोन वर्षात पूर्ण करायचं होतं. मात्र बांधकाम विभागाच्या ढिसाळ कामामुळे हे काम रेंगाळलं गेलं. पण यासाठी कंत्राटदारावर प्रति दिवस पाच हजार रुपये दंड आकारण्यात आला. दोन हजार तेरा पासून पस्तीस लाखांचा दंड कंत्राटदाराकडून वसूल करण्यात आला. दोन हजार बारामध्ये मंजूर झालेला पूल दोन हजार अठरा पर्यंत अपूर्ण राहिल्याने निर्माण मूल्य वाढत गेलं. परिणामी तोटा होत असल्याचं लक्षात आल्यावर कंत्राटदाराने हे काम सोडत असल्याचं पत्र बांधकाम विभागाला दिलं. त्यामुळे आता नव्याने अडीच कोटींची निविदा काढली जाणार आहे.
हो, बरोबर आहे ना. त्यांना गेल्या दोन वर्षापासून आपण पेमेंट करू शकलो नाही पैशाअभावी, त्यामुळे त्यांनी आता पुढील काम करण्यास नकार दिलेला आहे. त्यामुळे त्यांचा करारनामा अंतिम करून आता आपण नव्याने टेंडर प्रोसेस सुरू केलेली आहे.
या पुलाचा एक पिलर आणि चार स्लॅब टाकायचे बाकी आहेत. यासाठी आणखी तीन महिन्यांचा अवधी लागण्याची शक्यता आहे. बांधकाम विभागाच्या चुकीच्या नियोजनामुळे मुख्य रहदारीचा हा पूल सहा वर्ष रेंगाळला. एवढा मोठा कालावधी लागूनही अपूर्ण राहिलेला हा महाराष्ट्रातील कदाचित पहिलाच पूल आहे. chandrapur हून अभिषेक भटपल्लीवार, Maharashtra One.
Sangali जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील झरे येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात लाळीचे व मिनरलचे पुडे व अन्य औषधांचा साठा चक्क दवाखान्याच्या पाठीमागे एका खड्ड्यात पुरून ठेवल्याचे आढळून आले. या घटनेत एकच खळबळ माजली आहे. पाहुयात महाराष्ट्र वनचा हा स्पेशल रिपोर्ट.
sangali जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील झरे येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात लाळीचे व मिनरल मिक्सचरचे पुडे व अन्य औषधाचा साठा चक्क दवाखान्याच्या पाठीमागे एका खड्ड्यात पुरून ठेवल्याचं आढळून आलं. या घटनेनं एकच खळबळ माजलेली आहे. आटपाडी तालुक्यातील झरे गावात गेल्या काही वर्षात जनावरांना उपचारासाठी औषध नाहीत असं वारंवार सांगण्यात येत होतं. मात्र दवाखान्याच्या पाठीमागे औषध पुरलं गेलं होतं अशी माहिती एक अनोळखी व्यक्तीनं फोनवरून सांगितली आणि ग्रामस्थांनी दवाखान्याकडे धाव घेतली आणि खोरे व टिकावाच्या साहाय्यानं आणि खोरे व टिकावाच्या साहाय्यानं खोदकाम केलं असता औषधानं भरलेल्या बाटल्या सापडल्या. शासनाकडून जनावरांना देण्यासाठी औषधं येतात, ती औषधं न वापरता अशी फेकून दिली जातात. याचा आज पर्दाफाश झालाय. वरील सर्व औषधं दोन हजार बारा ते दोन हजार सतरा पर्यंतची आहेत असं निदर्शनास आलंय. मागील पाच वर्षात कोणत्याही जनावरांना औषधं दिली नाहीत. औषधाचा गैरवापर करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी आता ग्रामस्थ करत आहेत.
काल झरे पशुवैद्यकीय दवाखान्याच्या परिसरामध्ये काही औषधं पुरलेत अशी बातमी आलेली आहे आणि हे आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडे कळवलेलं आहे. ते अधिकारी इथं आज चौकशीसाठी आलेले आहे. पण तालुक्यामध्ये बऱ्याच वेळा असा प्रकार घडतोय, ही गोष्ट फार गंभीर आहे. त्यामुळं आम्ही आज डी एस ओ साहेब आलेले आहेत, त्यांच्याकडं तक्रार केलेली आहे की याच्यावरती आपण कडक कारवाई करावी आणि इथून पुढं असा कुठलाही प्रकार तालुक्यामध्ये घडू नये. एकतर आपला हा तालुका सांगलीपासून शेवटचं टोक आहे, इकडं अधिकाऱ्यांची संख्या फार कमी असते आणि त्यात जे आहे ते अधिकारी चुकीच्या पद्धतीनं जर काम करायला लागले तर लोकांनी बघायचं कोणाकडं. आणि काही चांगले अधिकारी आहेत त्या ते या अशा काही लोकांच्यामुळं बदनाम होत आहेत, हे खातं बदनाम होतं आहे. त्यामुळे ह्याच्यावरती उचित कारवाई करावी अशी आम्ही मागणी अधिकारी लेवलला केलेली आहे.
औषधं आणि जुनी औषधं स्टॉक पुरण्याचा व्यवस्था केला आहे. लाळीचं औषध, बाकीची औषधं जी जनावरांना लागते ती सगळी विल्हेवाट लावण्याचा व्यवस्था केली आहे. ती आता आम्ही आता उकरून बघितलं तर ती सगळी औषधं इथं मिळून आली आम्हाला.
Sanjay Desai, Sangli, Maharashtra one.
बुलेटिनमध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. आणखीनही ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra One.